पतीचं हित आहे, पत्नीचा आत्मसन्मान नाही तर तो गावातून आला तर तिला कापरं भरतोय आणि आता नऊ दिवस बिना चपलच आहे, उपयोग. आणि पत्नीचं हित आहे आणि ते मी सांगण्यापेक्षा महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय सांगतात, पत्नीचं हित आहे, पतीची या मता अनुसरुणी काय असेल ते बोला, मानधन घ्या, तुम्ही जा, आम्हाला जीव द्या. बोलत बोलत चला. खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर पत्नीचं हित आहे, पतीची या मता अनुसरुणी पतिव्रता. पण आज महाराष्ट्रात जर खऱ्या अर्थानं आपण उघड डोळ्यांनी पाहिलं तर हेच हित नव्वद टक्के घरांमध्ये साधलं जात नाही. आणि म्हणून एक सायकोलॉजिस्ट म्हणून एक वाक्य या ठिकाणी बोलून जातो की सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं जर दुर्धर आजार कोणता सध्याच्या काळात असेल तो म्हणजे घटस्फोटाचा आहे. कारण आज आम्ही शिक्षणानं प्रगल्भ झालो, लाखाचे पॅकेज घेऊ लागलो, पण अंतकरणातला अहंकार आणि मीपणा दूर झाला नाही. म्हणून तर आज कुटुंब व्यवस्थेला सगळ्यात मोठं ग्रहण लागलंय आणि त्यातून ऐंशी टक्के कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. फक्त चार भिंतीच्या आतल्या गोष्टी बाहेर पडत नाही आणि अंतकरणानं रडणारा घरातला कर्ता पुरुष डोळ्यांनी रडत नाही, म्हणून जगाला दिसत नाही. हे वास्तव उघड आहे. माझ्या बहिणींनो, खऱ्या अर्थानं काही वास्तव आरसा फक्त दाखवण्याचा मी आज तुम्हाला प्रयत्न करणार आहे, कारण हा स्त्री शक्तीचा जागर आहे. आता तुम्ही अभिमानानं खऱ्या अर्थानं आपल्या नवऱ्याला नेहमी सांगता, देह माझा हळद तुझ्या नावाची, भांग माझा पण कुंकू तुझ्या नावाचं, न नाक माझे पण नथ तेही मात्र तुझ्या नावाची, अरे गळा माझा पण मंगळसूत्र मात्र तुझ्या नावाचे, मनगट माझे पण चुडा तुझ्या नावाचा, हात माझे पण मेहंदी तुझ्या नावाची, पाय माझे पण जोडवं ते मात्र तुझ्या नावाचं. अरे खऱ्या अर्थानं वटपौर्णिमेच्या व्रत माझे, उपवास मला, पण आयुष्याचं वरदान मात्र तुला. अरे खऱ्या अर्थानं घराची काळजी मी करते पण दारावर नेमप्लेट मात्र तुझ्या नावाची. अरे उदर माझे, रक्त माझे, पण मुलं ती सुद्धा मात्र तुझ्या नावाची. अरे वडीलधाऱ्यांच्या पाया मी पडते पण आयुष्याचं वरदान मात्र खऱ्या अर्थानं तुला. लग माझं सगळंच मी तुला अर्पण केलंय, तुझं काय आहे स्वतःचं? माझ्या बहिणीनं लक्षात ठेवा, तुमच्या या वाक्यानंतर नवरा फक्त शांतपणे तुमच्याकडे पाहतो, स्मितहास्य करतो, पायात चप्पल घालतो आणि खऱ्या अर्थानं न बोलता बाहेर निघून जातो. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. कारण देह तुमचा, हळद त्याच्या नावाची, अगदी खरं आहे, पण त्याच्या नावाची हळद तुम्हाला लागल्यापासून उभं आयुष्य खऱ्या अर्थानं तो देह फक्त तुमच्या सुखा आणि कल्याणासाठी झिजवतो. खऱ्या अर्थानं उभं आयुष्य तुम्हाला समर्पित करतो, पण काहीच बोलत नाही. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. भांग तुमचा, कपाळ तुमचे मान्य, पण कुंकू त्याच्या नावाचं. पण त्याच कुंकवासाठी उभं आयुष्य मात्र रात्रंदिवस तो काबाड कष्ट करत राहतो. तुमच्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी आयुष्याचं रणकंद दुष्काळात रूपांतर करून जातो, पण कधीच कुठलीही गोष्ट काहीच न बोलता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. हा तुमचे मेहंदी त्याच्या नावाची, अगदी खरं आहे, पण त्या रंगलेल्या मेहंदीसारखं तुमच्या हातावरची मेहंदी अखंड राहावी म्हणून तर हे दोन हात कष्टाच्या मेहंदीमध्ये उभा आयुष्य खऱ्या अर्थानं झुलत राहतो, पण तुमच्याशी काहीच त्या विषयावर बोलत नाही, शांत गप्प राहून जातो. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. खऱ्या अर्थानं गळा तुमचा, मंगळसूत्र त्याच्या नावाचं, अगदी खरं आहे, पण कष्ट त्याचे, खिसा त्याचा, पण पगारावर अधिकार मात्र तुमचा, तरी तो काहीच बोलत नाही. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. अहो, वटपौर्णिमेच्या व्रत तुमचे, उपवास तुम्हाला, पण खऱ्या अर्थानं आयुष्याचं वरदान मात्र त्याला. पण माझ्या बहिणींनो, तुमच्या वडिलांनंतर जर तुमच्या डोळ्या डोक्यावरती मायेचं छत्र कोणी धरणारा असेल तर तुमचा नवराच असतो. कारण उभा आयुष्य तो तुमच्या आणि खऱ्या अर्थानं लेकरांसाठी वटवृक्षा समान उभा राहून आयुष्य जळत असतो, कुठली आणि कोणतीच गोष्ट काहीच न बोलता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. उदर तुमचे, रक्त तुमचे, मुलं मात्र त्याच्याच नावाची. पण खऱ्या अर्थानं तीच मुलं जन्माला आल्यानंतर स्वतःचं जीवन विसरून बाप म्हणून उभा आयुष्य लेकरांसाठी लढत जगत राहतो, कुठलीही कोणतीच अपेक्षा न ठेवता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. कारण बायको या शब्दाचा अर्थ आहे बा म्हणजे तुमच्या बाजूनं भक्कम उभी राहणारी, या म्हणजे येईल त्या परिस्थितीला सामोरी जाणारी, आणि को म्हणजे कोणासाठीच नाही, फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी जी जगते ती म्हणजे बायको. तर नवरा या शब्दाचा अर्थ आहे न म्हणजे नवऱ्याआधी मित्रत्वाच्या नात्यानं समजून घेणारा, व म्हणजे विश्वासाची मूर्तिमंत मूर्ती असणारा, आणि रा म्हणजे श्रीरामांसारखा एकनिष्ठ असणारा. असे नवरा बायको ज्या घरात असतात त्यांनी स्वर्गात जाण्याची गरज पडत नाही. ते आपल्या संस्कारांच्या वलयामधून त्या घराचा स्वर्ग करत असतात. कारण खऱ्या अर्थानं एका घराचा स्वर्ग करायचा की एका घराची माती करायची, हे फक्त आणि फक्त एक घरातली स्त्री म्हणजे आमच्या घरातली ही आदिशक्तीच करू शकते. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण खऱ्या अर्थानं हा उत्सव आम्ही सोहळा साजरा करतोय, हा आदिशक्तीनं आम्हाला दाखवून दिलं. अहो, शैलपुत्री, चंद्रघटा, ब्रह्मचारिणी, खऱ्या अर्थानं मा दुर्गा, मा कालिका, देवी चामुंडा, नानाविध रूपांमध्ये खऱ्या अर्थानं मातेला आम्ही पूजत असतो. पण तुम्ही आदिशक्तीपासून आजपर्यंतचा अभ्यास करा, प्रत्येक वेळी जिथं जिथं ब्रह्मांडामध्ये संकट आलंय जीव सोडून द्या, पण परमात्म्यावर या ब्रह्मांडात संकट आलं तरी धावून जाणारी ती आदिशक्तीच आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण महिषासुराचा आतंक वाढला, आणि पाहता पाहता इंद्रादी देवतांना त्यांनी खऱ्या अर्थानं बंदिवान केलं. शेवटी पृथ्वीवरती ऋषींवरती आक्रमण करू लागला. शेवटी देवता गणांसह सर्वस्त ऋषी खऱ्या अर्थानं आता मात्र त्राहिमान होऊन गेले आणि दुःखाच्या यज्ञकुंडामध्ये आता मात्र अश्रू ढाळू लागले. त्यावेळी सर्व देवता आदिशक्तीला शरण गेले आणि त्यावेळी मातेनं महिषासुर मर्दिनीच्या रूपानं महिषासुराचा वध केला आणि स्वर्गादी देवतांसह पृथ्वीला पुन्हा त्या दुःखातून मुक्त केलं. त्या महिषासुर मर्दिनी अव चंड मुंड या राक्षसांचा संहार वाढला, देवतांना त्यांनी बंदिवान केलं आणि पृथ्वीसह खऱ्या अर्थानं स्वर्गमय स्वर्ग देवता आता बंदिवान झाल्या. तेव्हा चामुंडा या रूपामध्ये मा खऱ्या अर्थानं मा आदिशक्तीनं आपला अवतार धारण केला, चंड मुंडांचा वध केला. चामुंडा या रूपामधून खऱ्या अर्थानं समाजाच्या कल्याणाचा आणि ब्रह्मांडातील देवतांच्या हिताचा खऱ्या अर्थानं विचार केला. अहो शंभू निशंभू या राक्षसांचा संहार त्रिलोकामध्ये तिन्ही लोकांमध्ये वाढला आणि त्याही वेळेस सर्व देवता पुन्हा बंदिवान झाल्या. पाहता पाहता ऋषीमुनी त्राहिमान झाले आणि सर्व देवता मा आदिशक्तीला शरण आल्या. तेव्हा मा दुर्गेने खऱ्या अर्थानं अवतार कार्य घेऊन शंभू निशंभूंचा वध केला आणि या ब्रह्मांडामध्ये पुन्हा एकदा आनंद प्रस्थापित केला. नव्हे नव्हे तर स्वातंत्र्य प्रस्थापित करून दिलं. एवढंच काय, पण जेव्हा प्रभू रामचंद्रांना खऱ्या अर्थानं विजय मिळवायचा होता, रावणाचा वध करायचा होता, तेव्हा प्रभू रामचंद्राने सुद्धा पहिल्यांदा आदिशक्तीचा यज्ञ केला. कारण खऱ्या अर्थानं रावणाला कळून चुकलं होतं, आता विजय मिळणार नाही, आता विजय आपल्याला खऱ्या अर्थानं प्राप्त होणार नाही. म्हणून तर मा आदिशक्तीची आराधना सुरू केली. मा आदिशक्ती प्रसन्न झाली आणि मा आदिशक्तीनं रावणाला असं वरदान दिलं की रावणा काळजी करू नकोस, आता भोलेनाथ जरी आले तरी तुझा पराभव होणार नाही, कारण तुझ्या रथावर आता मी आरूढ होते आहे. आणि ज्यावेळी खऱ्या अर्थानं रावण कुरुक्षेत्रावर आला आणि पाहता पाहता वानर सेनेला परास्त करू लागला, तेव्हा मात्र प्रभू राम लक्ष्मण भैया आता समोर आले. धनुष्याला प्रत्यंचा जोडली, समोर नजर गेली, रावणाच्या रथावर खऱ्या अर्थानं मा दुर्गेला पाहिलं, आदिशक्ती मा भगवतीला पाहिलं आणि मग मात्र धनुष्य खाली ठेवला आणि मातेच्या चरणावरती नमन केलं. आणि खऱ्या अर्थानं आता मात्र सर्व देवताही चकित झाल्या, आता रावणाविरुद्ध विजय मिळवायचा कसा? आणि त्या क्षणाला ब्रह्मदेवाने प्रभू रामचंद्रांना सांगितलं, मग आदिशक्तीचा जर यज्ञ आरंभ केला तर नक्की आता विजय मिळव मिळव मिळवता येईल, पण त्यासाठी रावणाच्या विजयी रथावरून आदिशक्तीनं पहिल्यांदा खाली येणं गरजेचं आहे. कारण विजयी रथावरती जोपर्यंत ती विजयालक्ष्मी, ती आदिशक्ती, ती मा भगवती आरूढ आहे तोपर्यंत विजय मिळणार नाही. आणि ब्रह्मदेवाने सांगितलेला यज्ञ आता प्रभू रामचंद्रांनी आरंभ केला. त्यासाठी खऱ्या अर्थानं आता एकशे आठ नीलकमल त्या ठिकाणी हवे होते, पण एकशे आठ नीलकमल जे खऱ्या अर्थानं देवी दहामध्ये असतील, ब्रह्मदेवादी आदी लोकांनाही ते प्राप्त करणं अवघड आहे. तिथं मृत्यूलोकाची काय katha? आणि देवी दहापर्यंत जर पोचायचं तर विभीषणानं पुढे येऊन सांगितलं, देवा हे नीलकमल जर आणायचे असतील, हे मिळाले तर फक्त देवीदहामध्ये मिळतील आणि तिथं पोचण्यासाठी एक वर्षाचा कालखंड लागेल. किती?
पण त्रेतायुगाचे खरे तारण असणाऱ्या हनुमंतरायांनी विभीषणाच्या जवळ आले, म्हणले विसरलाच वाटतं तुम्ही, एका रात्री डोंगर आणला होता, काही तासात नीलकमल इथं येतील. आणि पाहता पाहता हनुमंतरायांनी भरारी घेतली, देवीदहामध्ये गेले, ब्रह्मांड पालथं घातलं आणि बरोबर एकशे आठ नीलकमल मिळाले. माघारी आले. पण आता मा पार्वती आदिशक्ती मा भगवतीनं इथंही प्रभू रामचंद्रांची परीक्षा घेण्याचा विचार केला आणि म्हणून तर त्यांनी त्यातलं एक नीलकमल बाजूला घेतलं. यज्ञ सुरू होता, यज्ञामध्ये मंत्रादी आदी खऱ्या अर्थानं व्यवस्थेसह आता यज्ञकुंडामध्ये खऱ्या अर्थानं यज्ञाची आहुती सुरू होती. एक एक नीलकमल मातेला अर्पण केलं जात होतं, पण आता ते एकशे सातच भरले. आणि अर्पण किती करायचे? एकशे आठ. पुन्हा प्रभू रामचंद्राने हनुमंतरायांना सांगितलं, हनुमंता जातोस? हनुमंतराने सांगितलं, देवा ती नीलोक पालते घातले, देवी दह सगळं पिंजून काढलं, तेव्हा एकशे आठ नीलकमल मिळाले. आता कुठेही नीलकमल उपलब्ध नाही. आता यज्ञ पूर्ण झाल्याशिवाय मा सीतेचं रक्षण होणार नाही आणि यज्ञ पूर्ण झाल्याशिवाय आता विजय मिळणार नाही. प्रभू रामचंद्र मनोमन विचार करू लागले आणि मनात विचार आला, अरे कारण प्रभू रामचंद्रांचं दुसरं नाव म्हणजे कमलनयन हे आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं एकशे आठवं नीलकमल म्हणजे आपला नेत्र खऱ्या अर्थानं मा देवीला अर्पण करू म्हणून त्याने बाण बाहेर काढला, डोळ्याजवळ म्हणजे नेत्रांजवळ गेला आणि क्षणार्धामध्ये ती आदिशक्ती मा भगवती प्रगट झाली आणि खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्रांच्या जवळ गेल्या. प्रभू रामचंद्रांनी खऱ्या अर्थानं प्रणाम केला आणि प्रभू रामचंद्रांकडे पाहत मा आदिशक्ती उच्चारली. खऱ्या अर्थानं भोलेनाथांचं ज्यांचं भोलेनाथांच्या नामाचं अंतकरण, त्यांच्या नामाचं खऱ्या अर्थानं वलय ज्यांच्या अंतकरणामध्ये आहे, अहो साक्षात सीता माता म्हणजे प्रकृती स्वरूप आहे आणि तुम्ही खऱ्या अर्थानं असं करताय. प्रभू रामचंद्रांनी सगळा प्रसंग सांगितला आणि सांगितलं, माते मग आपल्या लेकराला का खऱ्या अर्थानं पराभवाच्या खाईत लोटते? आणि तेव्हा मातेनं असा आशीर्वाद दिला की खऱ्या अर्थानं काळजी नसावी, मी रावणाचा रथ त्याग करत आहे. आणि पाहता पाहता मा आदिशक्ती मा दुर्गती मा भगवतीनं त्या ठिकाणी तो रथ त्याग केला आणि पाहता पाहता प्रभू रामचंद्राने विजय प्रस्थापित केला. म्हणजे जीवाचं सोडून द्या, पण ब्रह्मांड निर्माण करणाऱ्या परमात्म्याला सुद्धा खऱ्या अर्थानं जेव्हा जेव्हा संकट आली आदिशक्तीच्या चरणावर जावं लागलं आणि ती घरातील आमच्याही घरामध्ये जी गृहलक्ष्मीच्या रूपानं आदिशक्ती आहे तिने जर खऱ्या अर्थानं आपल्या संस्कारांचं वलय जिवंत ठेवलं, स्वर्गात जायची गरज पडणार नाही, आपलं घर स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
कारण लक्षात घ्या महाराज, स्त्री शक्तीचं महात्म्य किती मोठं आहे. वृंदेच्या पातिव्रत्य बलावरती जालंधर नावाचा राक्षस सुद्धा तरुण गेला महाराज. अहो अनुसय मातेची भक्ती अशी होती की खऱ्या अर्थानं अत्री ऋषींनी त्या ठिकाणी काळावरती सत्ता प्रस्थापित केली. नव्हे नव्हे तर सीता मातेची भक्कम साथ होती, म्हणून तर चौदा वर्षाचा प्रभू रामचंद्रांचा वनवासही गोकुळमय झाला महाराज. अहो खऱ्या अर्थानं मुक्ताईसारखी बहीण होती म्हणून तर ज्ञानोबरांची ताटी उघडली आणि ज्ञानोबरांची ताटी उघडली म्हणून तर ज्ञानेश्वरीचा अमृतकुंभ आम्हाला मिळाला. अहो खऱ्या अर्थानं ती ज्योतिर्मयी होती, ती सावित्री माई होती, म्हणून तर खऱ्या अर्थानं ज्योतिबांचा प्रवास महात्मा या पदापर्यंत झाला. अहो खऱ्या अर्थानं ती शक्ती आदिशक्ती खऱ्या अर्थानं ती आमच्या घरामध्ये आहे. या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं नवी देवी खऱ्या अर्थानं फक्त दहा दिवस नाही, कारण या वर्षी दहा दिवस आहे, दहा दिवस नाही तर अहोरात्र आपल्या घरी राहावी. म्हणून खऱ्या अर्थानं पहिल्यांदा एक गोष्ट समजून घ्या, कारण माहेरच्या वैभवाचं संस्कार घेऊन जे आपल्या घराचं माप ओलांडते ना ती वैभव लक्ष्मी. आले गेलेल्यांचा मान जपत घर नेहमी भरलं ठेवते ती ऐश्वर्य लक्ष्मी. खऱ्या अर्थानं घरामध्ये सगळ्यांच्या पोटाचा विचार करून खऱ्या अर्थानं आपल्या स्वयंपाकावाटे प्रत्येकाच्या अंतकरणापर्यंत पोचते ते आमच्या घरातली धान्य लक्ष्मी. कुटुंबावर जर कोणताही संकट आलं तर पदर खोचून उभी राहते ती म्हणजे गजलक्ष्मी. आपल्या खऱ्या अर्थानं कुटुंबातला कुळाचा वंश वाढण्यासाठी जी खऱ्या अर्थानं आपलं सर्वस्व बहाल करते ती संतान लक्ष्मी. प्रत्येक कोणतंही संकट जरी आलं त्या संकटामध्ये खऱ्या अर्थानं भक्कम उभी राहते आणि आपल्या लेकरांना संस्कार देऊन आपल्या लेकरांना विजयी मार्गावर आणते ते म्हणजे विजया लक्ष्मी. खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर आमच्या कुटुंबात येणाऱ्या संकटांमध्ये दुःखांमध्ये खऱ्या अर्थानं आपल्या पतीला फक्त योग्य मार्ग दाखवत विजयाच्या दिशेने नेते ती म्हणजे आदिलक्ष्मी. आणि या सगळ्या घड्यांवर एकत्र येऊन आपल्या अंतकरणामध्ये रुजवून जी खऱ्या अर्थानं आपलं घर अहोरात्र सांभाळते ती म्हणजे आपल्या घरातली ग्रहलक्ष्मी, आपल्या घरातली ग्रहलक्ष्मी. आणि त्या ग्रहलक्ष्मीनं खऱ्या अर्थानं हे लक्ष्मीचं रूप घेतलं आणि आपल्या घराचा जर खऱ्या अर्थानं स्वर्ग केला तर काल्याच्या दिवशी गोकुळातून येणारा परमात्मा तुमच्या घर नावाच्या गोकुळामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आणि आदिशक्ती माता दहा दिवस नाही अहोरात्र आपल्या घरी वास केल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
कारण लक्षात घ्या महाराज, ती आदिशक्ती ती मा भगवती मा दुर्गा शोधण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही. कारण जिनं खऱ्या अर्थानं नऊ महिने नऊ दिवस पोटात तुम्हाला मला ठेवून अनंत यातना सहन करून या मृत्यूलोकामध्ये पहिलं पाऊल ठेवायला जिला जागा दिली आणि म्हणून तर खऱ्या अर्थानं आपण या मृत्यूलोकामध्ये आहोत, ती आपली आई खऱ्या अर्थानं मा देवीचंच रूप आहे. जिनं खऱ्या अर्थानं तुम्ही शाळेमध्ये असताना शाळा सुटेपर्यंत थांबली आणि शाळा सुटल्यानंतर तुमचं बोट धरून तुम्हाला घरापर्यंत घेऊन आली. अरे कोणती गोष्ट जवळ असू द्या, पण अर्धी तुम्हाला दिल्याशिवाय का तिने तिच्या मुखाला लावली नाही. ती तुमची माझी बहीण खऱ्या अर्थानं मा दुर्गेचंच रूप आहे, जिनं शाळेत गेल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला अ ब क ड शिकून शिक्षणानं स्वयंपूर्ण केलं, ती तुमची माझी शिक्षिका खऱ्या अर्थानं मा भगवतीचंच रूप आहे. जिला कोणतंही संकट आलं त्या प्रत्येक संकटामध्ये खांद्यावर हात ठेवून लढायचं तुम्हाला मला बळ दिलं, ती तुमच्या माझ्या घरातली खऱ्या अर्थानं बायको ही सुद्धा खऱ्या अर्थानं मा भगवतीचंच रूप आहे. जिनं खऱ्या अर्थानं मांडीवर घेऊन तुम्हाला मला संस्कारांना परिपूर्ण केलं, तुमच्या माझ्या घरातली आजी ही सुद्धा मा दुर्गेचंच रूप आहे. आणि या मृत्यूलोकातला कर्मरेषेचा प्रवास पूर्ण झाल्यानंतर जिनं आनंदानं आपल्या कुशीत आपल्याला सामावून घेतलं, ती धरणी माता सुद्धा मा खऱ्या अर्थानं दुर्गेचंच रूप आहे. आणि एवढी रूपं जरी आम्हाला समजली आणि त्यांच्या चरणावर नतमस्तक राहिलो तरी खऱ्या अर्थानं मा दुर्गा दहा दिवस काय उभा आयुष्य आपल्या घरी वास केल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पण खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं त्याच मा दुर्गेची दहा दिवस चप्पल न घालता आपण पूजा करतो, खऱ्या अर्थानं उपवास करतो, पण त्याच घरातल्या आमच्या घरातल्या खऱ्या अर्थानं देवी स्वरूप असणाऱ्या त्या स्त्रीत्वाला जर घरात स्वाभिमान आणि आत्मसन्मान देता आला नाही तर मा दुर्गा आम्हाला प्रसन्न होईल का? सगळ्यात मोठी वास्तवता आणि शोकांतिका आहे. कारण खऱ्या अर्थानं मा दुर्गेचं रूप असणारे गावाकडचे आईबाप आता शिक्षणानं समृद्ध झालेल्या साहेबाला अडगळ वाटायला लागली. घरातले आजी आजोबा आता आम्हाला नकोसे वाटायला लागले. अहो आमची बहीण आता खऱ्या अर्थानं हक्क सोडला सही करेल का आणि हिस्सा मागेल का, म्हणून मा दुर्गेचं रूप असणारी ती बहीण सुद्धा आता रक्षाबंधनाने भाऊबीजेला सुद्धा आम्हाला नकोशी झाली. जिनं खऱ्या अर्थानं फक्त आणि फक्त तुमच्या विश्वासावर तुमच्या घराचं माप ओलडून तुमच्या घरात पदार्पण केलं, त्या बायकोला सुद्धा खऱ्या अर्थानं जर तिचा आत्मसन्मान घरात जपला जाणार नसेल, त्या आत्मसन्मानाची सुद्धा साहेबाला चाड उरली नसेल, तर मा दुर्गेसाठी आम्ही दहा दिवस उपवास केले तरी आई अंबिका खऱ्या अर्थानं आम्हाला आशीर्वाद देईल का, याचा विचार मात्र करावा लागेल.